मित्र हो, आपण ज्या वैजंता माईला भेटलो तिचा हा शेतकरी मॉल या ठिकाणी रस्त्यावरच आपण पाहतोय. हा धरणगावकडे जाणारा रस्ता आहे आणि हा इकडे जळगावकडे जातोय रस्ता. आणि या ठिकाणी हा स्टॉल आहे. आणि ज्या माऊलीची आपण शेतात जाऊन भेट घेतली त्यांचे हे सुपुत्र आहेत श्री नामदेव पाटील. हे जे आपण या ठिकाणी कडधान्य पाहतोय, हे कडधान्य या माऊलीच्या कष्टातून निर्माण झालेले आहेत.
गाजर आहे,
दादर आहे, अजून काय काय आहे दादा?
बाजरी आहे,
बाजरी आहे,
गहू आहे.
गहू आहे, असे वेगवेगळे कडधान्य आपण या ठिकाणी पाहतो आहोत. म्हणजे विषमुक्त शेती कशी आपल्याला करता येईल आणि जे आपण रोज जहर खातो ते न खाता सेंद्रिय शेतीचा वापर करून ऑर्गॅनिक शेतीतून या माऊलीनं जे उभारलेलं आहे ते आपण पाहतो या ठिकाणी. आणि नामदेव दादा, काय सांगाल तुम्ही आपल्या आईविषयी आणि तिच्या कष्टाविषयी? कष्टाचा ध्यास तिने घेतलेला आहे आणि ती रोज शेतामध्ये राबते.
आपल्या माझ्या आईला म्हणजे माझ्याजवळ शब्द नाही. मी सांगतो, त्या माऊलीचे जे उपकार आहेत, जन्म दिल्याचे तो उपकार आहेत, पण त्या शेती मायला जे संघटित केलं तो अधिक उपकार आहे आमच्यावर.
हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म.
आम्ही दोन भाऊ आहेत. मी शाळेत असताना, दहावीत असताना माझे वडील वारले. माझ्या स्वप्न नोकरी करायचं होतं, पण माझ्या आईने मला नोकरीला जाऊ दिलं नाही की बाळ तू इथेच थोडंफार आपण काहीतरी प्रयोग करू, ही शेतीच आपली माय आहे, ही तुम्हाला पुरेपूर पोट भरून देईल.
हम्म, हम्म, हम्म.
आणि त्या पद्धतीने मी 12वी करून कॉलेज सोडला.
हम्म,
12वीपर्यंत मी शिकलो. कॉलेज सोडल्यानंतर मी शेतीकडे वळलो आणि हळूहळू आईच्या पाठीशी उभा राहिलो. आई अनाडी होती, अशिक्षित होती आणि गरिबीच्या कुटुंबामधून जन्मलेली होती. त्याच्यामुळे गरिबी ही फार माझ्या आईला निकट होती.
हम्म, हम्म.
आईने श्रीमंती ही बघितली नाही,
हम्म, हम्म.
पण आईने फक्त ध्यास एक. आज माझ्या आईचं वय 85 वर्ष आहे.
हम्म.
85 वर्षाचे असताना मला काही जे मित्रमंडळी किंवा कोणीतरी नातेवाईक बोलतात की अजून तुमची आई काम करते, पण माझ्या आईचं स्वप्न जे असं आहे की माझा जन्म काळ्या मातीत झालेला आहे, मृत्यूसुद्धा तिथेच व्हायला पाहिजे, अशा माझ्या आईचे स्वप्न आहे.
हम्म, हम्म.
आणि लोकांपर्यंत जे रासायनिक खत फवारणी वगैरे करतात त्याच्यावर आमच्या आईचं खूप बंधन होतं की याच्यापासून मुक्त व्हायचं. हे जहर विष आपण खाऊ घालतो. आमच्या आईचा अहिराणी शब्द आहे, लोकसले जहर खाऊ देवानं नाही, आपण ओरिजिनल अन्न देवानं.
मी तो वसा घेतला. मी जरी मार्केटला गेलो असेल तरीसुद्धा मी विषमुक्तच अनाज विकलं. आणि माझ्या हा आता जवळजवळ 10-11 महिन्यापासून हा स्टॉल चालू केलेला आहे. ह्या स्टॉलवर बी माझा ध्येय पैसे कमवण्याचा नाही, माझा फक्त उद्दिष्ट एवढाच आहे की लोकांना विषमुक्त अन्न जर मिळालं तर मला समाधान वाटतं आणि लोकांनाही फरक जाणवेल की विषारी अन्न काय आहे आणि विषमुक्त अन्न काय आहे हे लोकांना जाणीव व्हायला पाहिजे. एवढा वसा आमचा आहे, आमचं कुटुंब आहे. आम्ही दोघं भाऊ, दोघं मी बाया आहे आमचे लेडीज, आई, एक नातू आहे आईला, तो नातू सर्व्हिसला आहे. आम्ही शेती करतो आणि याच्यातून स्वतः राबून आपण झोळमध्ये आई आहे. आई म्हणजे आमचं दैवत आहे, आमचं दैवत आमच्या पाठीशी आहे. त्याच्यामुळे आम्ही रोज सकाळी आईच्या पाया पडतो, मंदिरात जाण्याची गरज नाही. एवढं बोलून मी माझे दोन शब्द सांगतो.
आई हेच माझं दैवत आहे, आमच्या कुटुंबाचं दैवत आहे.
हो.
आणि तिच्या कष्टाला जी काही बरकत आलेली आहे, जी काही शेती फुलली आहे, तिच्या आशीर्वादातच खरं धन आहे, हेच आपल्याला नामदेव दादा सांगत होते. आपल्या वाटचालीला आमच्या न्यूज महाराष्ट्र एक्सप्रेसतर्फे मनपूर्वक शुभेच्छा. धन्यवाद.